विशाल सर, कोणत्या कंपनी सोलर आहे?
हे GK energy private limited.
किती HPचं?
5 HPचं पंप आहे हो, नाशिकची कंपनी आहे. मटेरियल बघून घ्या इथं, सारं हेवी मटेरियल आहे. 30 मीटरचं हेड आहे याला, 5 HPची मोटर आहे, 9 पॅनल आहे, 540 वॅटची एक पाटी हिला. हे असं स्ट्रक्चर होणार आहे तिचं. हे आपल्या जीकेचाच पंप आहे दुसरा पण.
हा समोरचा का?
हा, सेम असं स्ट्रक्चर होणार आहे इथं.
आणि म्हणजे हा जे सोलर आहे हा कोणत्या ठिकाणी आपण बसवत आहात?
आता बीड जिल्हा आहे, तालुका गेवराई, चकलांबा गाव आहे.
शेतकऱ्याचे नाव?
शेतकऱ्याचे नाव प्रवीण बागडे.
रेन बागडे.
हा, यायला लागलेत ते पण.
अच्छा,
तुम्ही त्यांच्याशी बी माहिती घेऊ शकता.
बरं. साधारणतः किती पाणी मारतंय?
हे आता 30 मीटरचं हेड आहे.
30 मीटरचं हेड.
हा, हे एका मिनिटात जवळपास 11,000 लिटर पाणी फेकतंय.
अच्छा,
1100, सॉरी 1100 लिटर.
1100 लिटर. काय आहे, कितीची किंमत काय आहे, काय वगैरे काय माहिती देता का आपल्या शेतकरी मित्रांना?
याचं भरणं आहे बघा 32,075 रुपये ओपनवाल्यासाठी, आणि SC किंवा ST वाल्यासाठी 16,000 रुपये. आणि आता GST कमी झाल्यामुळं काहीतरी 30,900 काहीतरी आहे. ते म्हणजे आजच GST कमी झाली, त्याच्यामुळं एकदम रक्कम नाही सांगता येणार तुम्हाला.
आणि एकूण सरकारला याच्या आपल्याकडून म्हणजे सरकार याचे किती पैसे भरतं आणि शेतकऱ्याला हा किती टक्के सवलतीमध्ये भेटतं हा सोलर?
एवढं काय नाही येणार सांगता.
नाही का? ठीक आहे, धन्यवाद.
सर, झाले का नट आवळायचे?
हा.
किती नट आहेत सगळे याला?
एका पॉईंटवर दोन नट आहेत.
हां.
एका पर्लिंगला चार चार जागेवर फिट करायला समजा 8 नट एका पर्लिंगला आहेत. असे 3 पर्लिंग आहेत, 24-25 नट येतात, 24 पॅक होतात.
आणि अजून याला किती कालावधी लागेल म्हणजे उभं स्ट्रक्चर करायला आपल्याला?
आणखीन एक नाही म्हणलं तरी 1.5 तास पाहिजे.
1.5 तास.
आता पूर्ण स्ट्रक्चर खाली आतरून फिट केलेलं आहे.
खड्डं वगैरे झालं का आपलं?
खड्ड्यावाला माणूस येतोय, एक 5-10 मिनिटात येईल.
ठीक आहे.
खड्डा झाल्याच्या नंतर स्ट्रक्चरवर मांडायचं एवढं, तोपर्यंत मोटर फिट होते. मोटर फिट झाल्याच्या नंतर मोटर सोडून स्ट्रक्चरवर घेऊन पाट्या टाकून लगेच पाणी निघेल. 1 ते 1.5 तासात पूर्ण कंप्लीट होईल आणखी.
आणि हे जे GKचं जे सोलर आहे याला मोबाईलची सिस्टम आहे का? म्हणजे मोबाईलवर चालू बंद होतं का?
हा, 4G system आहे ना.
म्हणजे आपण घरी बसून ही मोटर चालू करू शकतो.
हा, घरी बसून पण चालू करू शकतो. 4G.
मागूया आपलं.
सगळं मिक्स करायचं. हा राणा इकडं यावंच लागतंय जीके कंपनीकडे. घे पाट्या बिटे मग घे माझ्याकडे.
नाही ना, हे युट्यूबर आहे वागडे सरकार.
नंबर टाका आमचा. हाँ हाँ सर, हाँ सर, क्या समाचार है आपका, बोलिए ना. मैं इधर ही गाँव में. हाँ सर, जी सर, जी सर, आइए ना सर. उस दिन आपको जो लोकेशन भेजा था ना, नहीं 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 नहीं, विशाल सर जी ने जो लोकेशन आपको दिया था ना, वही वही लोकेशन डाल के आइए, वही पॉइंट पे हम उसी बगल में छोटा
उसी के आसपास ही
हे को आहे घनदाट जंगल आहे.
अभी आया मैं क्या
अंदर जंगल है.
अब बहुत देर हो गई.
त्याला क्लिप टाकून घे ना.
यावंच लागतंय. पुढे. आणि विशाल सरला बोला हा.
वंजारवाडीत जावं.
तुमचा अप्रूव्हल आणलं का नाही त्यांनी? खर्च करायला लागत ते म्हणते तर. बरं बरं बरं.
आणू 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 ना भैया, आदम काना जरशी.
बांबे.
15 दिवस म्हटलो मी, पण सिस्टम नाही होत तसं सध्या. बरं, आज सविस्तर बोलतो मी त्यांना सर. पैसे द्या ना हो, काय द्यायचे 4-5 हजार तुम्हाला? घेतले हो. नाही.
मला सायजापूर तांदूळ नाही का, तिथून फोन होता दिवशी सकाळपासून फोन करतो.
हे ऐकलं म्हणतोय ना चालू शेजायला व्हिडिओ बरं घ्यायचे लय मोठे सुंदर. तर रासकरला म्हणला का ते हे बागडे रासकरला व्हिडिओ पाठवून देते तरी बोलायचं. काय विशाल सर एक वादळ आहेत भाऊ या कंपनीचे, कोणाला पाठवतं पाठव.
11 वाजता गेले वाटतं खाली करायला. अरुण दाजी तिकडे गेले का? अरुण दाजी तिकडे गेले का?
इकडे ये बाळा.
नाही नाही, अरुण दाजी चालव मला पाणी घ्यायचं. पण ठेवू का मोटर काढत होते, इंजिनियर आले घरी. मामाच्या बोकडाचं नियोजन केलं का? बघा ना सरपंच.
हा. बोकडा नाही केलं काय? नाही तेवढं व्हेज होऊन द्या, होऊन जाऊन द्या मान त्यांना.
तुमचे व्हिडिओ XNXX आहे ते आदित्य करते तो काय
लागतंय.
आदित्यला सांगतो यांचे व्हिडिओ बनव.
बोल ना का रे.
<laughs>